रामकृष्ण हरी मंडळी, आज अ, माऊलीने आपल्याकडे पखवाज घेतलेला आहे. त्यांचा मुलगा आहे हा, त्याच्यासाठी पखवाज घेतलेला आहे. अ, विशेष म्हणजे की फार कमी वयामध्ये वारकरी संप्रदायामध्ये अ, घातलेला आहे त्यांनी आणि चांगल्या प्रकारे पखवाज वाजवत आहे, त्यामुळे त्यांनी पखवाज घेतलेला आहे आपल्याकडे. ते आपल्याकडे युट्यूबच्या माध्यमातून आलेले आहेत. त्यांना विचारूत आपण पखवाज कसा दिला क्वालिटीमध्ये वगैरे. बोला मग.
जसं व्हिडिओ बघितलेले आहे तसंच आम्हाला इथं पखवाज भेटलेलं आहे आणि कमी किमतीत भेटलेलं आहे. जसं बघितलं तसंच आहे, त्यामुळे खूपच तुमचे आभार मानतो.
धन्यवाद. तुम्हीही लवकरात लवकर आपल्या मुलांना वारकरी संप्रदायामध्ये टाका. कमीत कमी जरी नाही शिकले तरीही ते विमल गुटखा व्यसनाच्या आहारी जाणार नाहीत. म्हणजे आपले जे पैसे आहेत ते वाटोळ होणार नाहीत एवढं नक्की आहे. कारण जरी मुलगा नाही शिकला तरी चांगल्या संस्कारावरती जातो. त्यामुळे अं, वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येकाने आपल्या घरातला एक तरी विद्यार्थी तयार करा. रामकृष्ण हरी.